माझं अठरा वर्ष तुमच्या आशीर्वादाने मी खासदार आहे. माझं एकदाच निलंबन झालं आणि ते पण कांद्याला भाव मागितला म्हणून माझं निलंबन झालं. आता मला सांगा, कांद्याला भाव मागणं गुन्हा आहे का या देशात? आणि जर तो गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे आणि मी तो परत करणार. भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या मित्र पक्षांनी आम्हाला फाशी दिली तरी चालेल, पण आम्ही आमच्या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगायला आले. तुमच्या आशीर्वादाने माझा संसदेत नंबर पहिला दुसरामध्ये येतो. या देशामध्ये दहा वर्ष सलग चांगलं काम ज्यांनी केलं त्यांचे सत्कार. चांगलं काम म्हणजे पार्लमेंटमध्येही चांगलं काम, संसदेमध्ये चांगलं काम, त्या मतदारसंघात चांगलं काम, या सगळ्याचा आढावा घेऊन तीन खासदारांचा सत्कार महामहिम द्रौपदी मुर्मूजींनी केला. आणि या देशातल्या दहा वर्ष सलग काम करणाऱ्या तीन पैकी सुप्रिया सुळे तुमच्या आशीर्वादाने एक आहे त्याच्यात. हे खरंच हे माझं भाग्य की तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी मला मिळाली. आपल्याला माहिती आहे की अनेक वर्ष एक कुटुंब आणि खरं तर एक पक्ष म्हणून आम्ही सगळे एकत्र काम करत होतो. आज त्यातले काही लोक माझ्यावर टीका करतात, ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. ते सगळेच माझ्यापेक्षा वयाने मोठे असल्यामुळे मी काय उत्तर देत बसणार नाही. पण एका पक्षामध्ये काम करत असताना ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असं मिळून समन्वय करून आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे आता इलेक्शन आहे, त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप होतील, पण एक गोष्टीचा मला आनंद आहे की आज केंद्रातले नेते जेव्हा येतात तेव्हा ते काय भाषण करतात, ते असं म्हणतात की पुत्री प्रेमामुळे पक्ष फुटला. मला आठवत आहे मागच्या इलेक्शनला भ्रष्टाचाराबद्दल आरोप करत होते. मी त्यांचे जाहीर सत्तेत असलेल्या लोकांचे आभार मानते की आम्हाला भ्रष्टाचारातून मुक्त तुम्ही केलं, आता फक्त प्रेमाच्या नात्यांमुळे तुम्ही आमच्यावर टीका करता. इथे तुम्ही सगळे आहात, कोण त्यांच्या मुलांवर प्रेम करत नाही? तुम्ही नाही करत तुमच्या मुला मुलींवर प्रेम, मग त्याच्यात काय गुन्हा? भ्रष्टाचाराचा गुन्ह्यापेक्षा प्रेम हे जास्त माझ्यासाठी. आणि गेले अनेक वर्षाचे प्रेम आपण सगळ्यांनी दिलं. खरं तर तुमचं आणि माझं नातं याच्यापेक्षा तुमचं आणि आदरणीय पवार साहेबांचं फार प्रेमाचं नातं, आणि ते काय माझ्यासारखं गेल्या वीस पंचवीस रोहित सारखं नाही, ते सहा दशकाचं प्रेमाचं नातं आहे. तुम्ही नेहमीच आदरणीय पवार साहेबांना कुठलाही प्रसंग असला तरी नेहमी साथ दिली याची जाणीव मला, रोहितला आणि आमच्या कुटुंबातल्या आणि संघटनेतल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आहे. त्याच्यामुळे इंदापूरकर हे आमच्या कुटुंबाचे, आपल्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग आहे. आणि माझा विश्वास आहे की सगळे येतील, भाषणं करतील, काही सांगतील, पण मेरिटमध्ये तुम्ही जेव्हा मतदान कराल तेव्हा इंदापूरकर रामकृष्ण हरी वाजवा तुतारीच करतील. कारण मेरिटवर ही लोकसभेचं इलेक्शन आहे, हे लोकसभेबद्दल चर्चा आहे. लोकसभेला कोण निवडून जाणार आहे, कोण तिथे. मला कधी कधी माझ्यावर टीका होते की हे भाषण भाषण करायला त्याच्यातून विकास होत नाही. मला सांगा, पार्लमेंटमध्ये तुम्ही कशासाठी मला पाठवता? भाषण करायलाच पाठवता ना. मला तर पार्लमेंटमध्ये सगळे चिडवतात, तुझी जी जागा आहे ना तिथे काय आहे, रोज भाषण करते रोज. म्हणलो मायबाप जनतेने मला रोज भाषण करायलाच तिथे पाठवलं, त्याच्यामुळे मी रोज भाषण करणार, मी रोज लढणार. आणि रोहित म्हणतोय तशी जर सत्ता आली तर मला असं वाटतं आपल्यावर फार मोठी जबाबदारी असणार आहे. कारण का सत्ता येणं हे नुसतं गाडीत बसणं नसतं, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी सत्ता असते. मला खरं सांगा, गेल्या साठ वर्षात आदरणीय पवारसाहेब आणि काँग्रेस पक्षाचं राज्य असताना तेव्हा मनमोहन सिंग साहेबांनी सरसकट कर्जमाफी केली होती की नाही? आणि मला तर तेव्हा पण एक होतं, हर्षवर्धन भाऊ पण होते तेव्हा कर्जमाफी झाली तेव्हा. आपलं सरकार इथेही होतं आणि तिथेही होतं. आणि मला वाटतं हर्षवर्धन भाऊ तेव्हा सहकार मंत्रीही होते, त्यामुळे तेव्हा आपलं सगळं एकत्र कुटुंब होतं. आणि त्यावेळी मला ते भरणे मामा जिल्हा परिषदचे अध्यक्ष का बँकेत होते? तुम्ही बँकेत असाल ना, तुम्ही सगळे बँकेत इथे, म्हणजे हर्ष भरणे मामा तुम्ही सगळे पीडीसीसी बँकेत, तुम्ही सगळे बँकेत, हर्षवर्धन भाऊ दादा वगैरे सगळे सरकारमध्ये आणि आदरणीय पवारसाहेब दिल्लीमध्ये. असं जमलं होतं बघा. तेव्हा केली होती की नाही? एक दोन नाही, सत्तर हजार कोटी रुपयाची सरसकट माफी सगळ्यांनी केली होती. गेल्या दहा वर्षात काय माफ झालं का? ती तुमच्याकडे ती सन्मान योजनेचे सहा हजार रुपये येतात, ते पण वेळेवर येत नाहीत, नाही म्हणतायत सरी खालून, आणि अठरा हजार जीएसटीच्या माध्यमातून घेतात. मग काय पदरात पडलं आपल्या? त्याच्यामुळे हे सगळं जे सरकार आहे ना, हे शेतकरी विरोध आहे, कामगारांच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे तर इंदापूरकर तर आपल्याला माहितीच आहे तुतारी चालवणार आहे, पण आपल्याला शेजारची पण थोडीशी जबाबदारी घ्यायला लागेल. तुतारी इंदापूरमध्ये पण चालणार आणि तुतारी माढ्यात पण चालणार. परवा तर मला कोणीतरी म्हणते माढ्यात कुठेही गेलं तर नुसतं तुतारी तुतारीच म्हणते सगळं. म्हटलं बारामती लोकसभा मतदारसंघात आणि शिरूरमध्ये पण सगळे तुतारी तुतारी. आता मी उरळी कांचनवरनं सकाळी येत होते तेव्हा तिथे थांबले दोन मिनिटं अलीकडे, तर एक मुलगा माझ्याकडे बघून म्हणतोय तुतारीच चालतेय, तुतारीच चालते. मी रेकॉर्ड करला, अरे म्हटलंय तू. त्यामुळे हे सगळं जे वातावरण आहे याच्यामध्ये तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या मागे आज भारताचा माणूस, हा राज्यातला माणूस उभा आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मला खरं तर मी इथे अनेक वेळा इथून पंढरपूरला जाते खूप वेळा, सगळ्या इंदापूर तालुक्याला माहिती आहे की मी इथे दौरा संपवते, रात्री दर्शन घेते आणि दुसऱ्या दिवशी परत येते.
आणि जेव्हा मी तिथे गेले तेव्हा मला असं वाटलं, अरे आपल्याकडचं काय चुकलं की आपला पक्ष पण गेला, चिन्ह पण गेलं. नंतर ध्यानात आलं की पांडुरंगाला मला आणखीन काहीतरी चांगलं द्यायचं होतं. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह म्हणजे भारतीय संस्कृती शुभ संकेत आहे. लग्नामध्ये लग्नाची तिथी आहे, मला वाटतं आपल्यालाही सगळ्यांना तिथे जायचंय.